मारता मारता.
दोन लाव, दोन पन्नास द्यावा.
पन्नास ला किती? शंभर रुपये दोन, शंभर रुपयाला दोन. किती आहे? हे दोन दाखवले तू म्हणून दोनच म्हणणार ना आम्ही. लोका तिकडे मस्तपैकी आकाश पाळण्यात वगैरे पैसे देऊन मस्त मस्त मजा घेतात आणि इकडे बघा फुकटात व्यवहार. तर नमस्कार मित्रांनो, maddy hindlekar Amcha kokan YouTube चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असतात. तर मित्रांनो, मुंबईतनं इले मी कणकवली आणि कणकवलीतनं इल्यानंतर लगेचच दोन दिवसात आपली महाशिवरात्रची जत्रा होती असा मला समजला. तर मग आत्ता असं आहे मी तामाण्यात मामाच्या गावात, तुम्ही बघू शकतास हे बघा. तर इलय सकाळी सकाळी म्हणजे दुपारी इलय मी आणि आणि अनिकेत एकदमच इलाव, झोपले मस्तपैकी, आता जरा उठले. तर आता संध्याकाळी आपल्या जायचं असं कुणकेश्वरच्या जत्रेत. तर त्याआधी त्याच दिवशी असता राटेश्वर गावची आपला गडी तामाण्यात राटेश्वर मंदिराची जत्रा असतात त्याच दिवशी, ज्या दिवशी असता कुणकेश्वरची जत्रा. दरवर्षीप्रमाणे आम्ही पहिला ह्या मंदिरात जातो आणि नंतर मग तिकडच्या मंदिरात म्हणजे कुणकेश्वरात जातो. तर ह्या वर्षी माझं काय मूड नाही इकडे जातो आणि इकडे मी काय जाणार पण नाही. तर मग कोणच नाही पोरगे जास्त जाऊचे, कारण काय यावर्षी पोरगे पण कमी इले असतात मुंबईवरनं. जे असतात ते संध्याकाळी कोण कोण येतील ते आपल्याला संध्याकाळी समजत. तर मग इल्ले असो झोपलेलं आहे, फेरी मारलं आहे. तर आता जाते वरती घराकडे आणि मग तयारी करून रात्री तुमका जत्रेत भेटते. लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला.
कलिंगड आहे, कलिंगड.
बैल बघूया बैल. इकडे बैलाची जोडी असा. कोण हा दुकानदार कोण? बकासूर. बकासूर कोण आहे हो? मथुर की बकासूर? सर्जा.
राजन यावर्षी कोणाक लावतो? बकासुराक.
बोले पैसे वाया घालू नको, हे घेऊन जा.
मोरो मोरो काय मोरो. राजा आणि सरजो.
ही गोळी लक्ष. आम्ही इलो आता जत्रेक, काय आमका काय भेटत तर काय नाही हा. पण आता बघूया आता काय चटई बिटई गावतात का दीडशे दीडशे रुपये.
सुरजो काय सूरज काय
ए बेल्ट हो बेल्ट.
आहे बघ सुरजो आहे आपल्या जाता नाही प्राइस तरी विचार. हो बेल्टचे प्राइस काय?
बेल्टचा काय घेतलेला माहितीये ना?
दीडशे बीडशे बोला नको, दीडशे शंभरच्या आतमध्ये बोला.
चकना बाटली बिटली घेतलेला बेल्टचा, आता कोणतो तरी आणून द्या.
शंभर वाले ये बघा.
शंभर वाला ये शंभर वाला
असो आलो ए
अशा वाल्यामध्ये पाहिजे अशामध्ये.
मध्ये पाहिजे ते बघा, दीडशे दोनशे रुपयाला इधर नीचे.
कशामध्ये दाखव.
काय?
दीडशे दोनशे.
अरे काय स्वतः बरोबर सांगतेस की यार.
ए मुन्ना आता
जत्रा आहे जत्रा.
जत्रेची जत्रेची भाव बोलतात सांगतात, जत्रेची भाव सांगतात.
<laughs> जत्रेला कमी असणार. हा
हे कसं आहे? हे कसं आहे?
हे बघ ते स्टील पण असं आहे त्याला गोल गोल फिरवल्यावर बघ.
हे कसं आहे? हे बाई हे कसं आहे?
त्या जुना झाला.
अडीचशे.
अरे काय अडीच थांब खाऊन दे तुला.
चल
सगळं आपल्या बरोबर भाव सांगतात.
रे
चल चल चल.
खात नाही. हा काय ता दे आबा आता खात खायत जा.
नको नको, चल चल चल.
खयची गाडी?
तू जवळ न जा रे.
हो साईडला राव.
हिंदळे कुणकेश्वर, कुणकेश्वर हिंदळे जात.
बागे का जॉईन केले काय?
ए दोन लोड.
बंड्या साटम मकरंद सावंत. काय झालं जिंकलास?
होय
होय. हा कोणासोबत? तू नाही होत त्या दिवशी.
आराम आराम.
षटकार बहिणा बघू गो तीस मीटर, तीस मीटरचे षटकार. चल
ए चड्ड्याचे किती बोललो रे?
सातशे जोडी.
साडेचारशे.
ये बहिणा सातशे काय खोळावलं काय सातशे?
जोडी जोडी बोलता जोडी.
पाचशे देता का इथे?
एका पाचशे बोलला तो बोलता नाही बोलले थांब येता घेणार पाचशे देणार तो.
हो जाताना बघ चारशे पण देत.
ह्यांनी काय केलं माझ्या ऋतुजा आणि हे ना.
महाराजांचा फोटो बघता
ओ महाराजांचा फोटो कसा आहे दादा?
कमी करून सांगला की जास्तच आहे? कमी करून सांगला सातशे सहाशे. बघा इकडे फोटोचा दुकान असा. आपली जत्रा दीड दिवसाची असा. हे गाडी काढला काय नाही तो येताना घेतो. उद्या आपली मॅच आहे, मॅच मॅच तू आणि मी वाजवताला.
वाजव त्याला, वाजव या चाळीसाक दोन ही जाऊन
मग काय चाळीसाक दोनच घेऊच, पन्नास बिन्नास नाही विषय काय येत नाही.
म्हणजे काय हे कलिंगड पंकज, हे कलिंगड. हा ठीक आहे, ठीक.
ये, चला रे.
हा साठ दिवस साठ दिवसात होता का लिंगण?
हा काय आला? अरे तू होय दुसरं काय
रेड बुल पिला का?
द्राक्ष खाल्लं.
वास येतो रेड बुल.
कोण कोण समोर
यो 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 धावे तो धाव तो चुलत
कोण येऊ भाव काय तुझो दुसरो?
तो काही कणकवलीचा युवराज.
मग माका स्टेटस बिटस टाकला ना तो.
झालो वाजलो एक नवा
अरे डिझाईन बघ काय मेल्या पाटांका कोलपडांका डिझाईन मेला कडक अरे.
पावणे दोन झाले. पॉलिश.
लहान बाटली शंभरला आहे, मोठी बाटली दोनशेला आहे. तीन वर्ष चालते, घरी ठेवून वापरला. तुमची पूर्ण फॅमिली वापरू शकते एक औषध घेतला तर. डोपर दुखतं, डोपर, हे बघा, डोपर दुखत असेल.
काय काय खाल्लं तू? सगळं खाल्लं आमच्या वाट्याचं पण वडापाव पॅटीस बिटीस खाऊन झालं तरी पण या कसा
काय? अरे अरे गोल भजी लय आवडते इकडची, मस्त असतात कोल्हापूरची.
मी ना जा, आम्ही येतो आहोत, आम्ही दोघांना.
तीनच डब्बे आहेत त्याला.
दिल दिसतो तू काय उपडी पडता तो यात गोल इंजिन यात
हा ओके.
तीन तीन डबे तीन डबे. सध्या आता मे महिन्यात गर्दी आहे गर्दी आहे गर्दी आहे. किती रुपये सांगता तो? कमी करून किती आहे विचार ना ते का.
हे काय कमी काय होणार?
हा
एक माका
किंमत किती सांगला?
याच्या पुढे तो चेततोय बघ तुझ्या.
किंमत किती आहे? किंमत किती लावली किंमत? चल
त्याच्यात हव्या काय?
हे कोण बारक्या बरा दिला घेऊन ये उद्या. पैसे काढा पैसे काढा आकाश पाळणा पैसे काढा. तिकीट किती रुपये विचार. कोणा कोणा या ये. किती रुपये तिकीट? शंभर रुपये. भांडी पडले प्याडे मारता सुरजा सूरज
मध्ये मारा, मध्ये मारा. तीन चान्स ना.
हे तिघांच्या मध्ये मारलं तर काहीतरी होऊ शकता. अरे हाड फालतूगिरी, चल.
एकदा दे, एकदा दे. हे आता मुन्ना मुन्ना रॅपर रॅपर रॅपर, चलो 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 चलो.
चार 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 घे चार.
ए उठ उठ उठ.
ए हटो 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 हटो.
त्या मुन्ना मार.
काय जाऊ जुना आहे सगळा.
बघूया
पैसे घेतात मात्र.
एक बघूया. नाही उडवले ना, दोन झाले ना.
दोन झाले. थंय पण आहे.
ए बोला उठ. एक उडवल्यान फक्त. ए आता मी ए ए ए मुन्ना
मी तरी मारलं त्याला.
ए आहे
अजून एकदा लाव. आता झाला एक राऊंड.
फिर से बाल मॅडी.
किती आले आता? शंभर नाही, हे शंभर नाही, हे शंभर. शंभर झाले काय?
हे संगम
हे चारशे झाले.
चला परत एकदा तिसऱ्यांदा ट्राय करत आहे maddy hindlekar.
तिकडे किती रुपये?
पडल्या तीनशे रुपये.
दोन ठेव, दोन.
ए माफ
हा बस झाले, बस झाले. पन्नास ठेवा.
ए
मारचा मारचा.
दोन लाव, दोन पन्नास ठेवा.
पन्नास ला किती?
कशी सांगता थुकी बिकी लाव. आता लाव काय ते थुकी बिकी लाव. लाव. खैलो तू रत्नागिरीतलो ज- जत्रेसाठी इलस खास.
लांब रे रे लांब रे.
लांब राह, लांब राह, लांब राह, लांब राह. काकी वाईट बाजू ह्या काय.
फोन लाव मेले.
आम्ही काही नाही इलाव बघा, शॉर्टकट बिटकट मारून मस्तपैकी. देव इलेत ना आचऱ्या बिचऱ्यातले, त्यामुळे ना एवढी गर्दी झाली आहे ना वाटत नाही. मग आम्ही वाट शोधत शोधत शॉर्टकट मध्ये डायरेक्ट बीच वरती. बीच वरती पण नाही खैला माहिती आहे तुका? अरे हे काय इला आपण कुणके एका कातोण रोड, हा कातोण रस्तो. तरी पण आपण इलाव ना मंदिराच्या खाली, काय विषय हा? महोत्सव भरलेलो ना थंय इलाव आपण. सँडी एक गण्या बंदूक घेतलं. चला चला चला, आपण बीच वरती पोहोचलेलो आहोत.
अरे रास्ते का माल सस्ते में.
बीचला जातला झोपतला
तर आम्ही आलो आहे वाडीवरती, पोटामध्ये नाही आमच्या खळती आणि आम्ही उपाशी.
आणि आम्ही जातो वरती.
गर्दी बघू शकता तुम्ही.
कॅमेरामॅन, ओ कॅमेरामॅन, कॅमेरामॅन फोकस करो, कॅमेरामॅन फोकस करो.
शाळा करतो काय हे खाऊन हे बघ, खाऊन झाला, खाऊन झाला,
चला चला चला.
हम भूखे तो भूखे हैं.
खाऊन झाला. हा, आम्ही आपलं पैसे शोधताव.
नाही रे खाला, लेकिन किसी के पास नहीं झुके.
अरे देवांमध्ये अडकवला तुझ्या भावान.
काय सांगते? खापावून टाकीन
सगळे लोट.
बाबण्याच्या काजीत घुसलंस तर.
हे मंदिर दाखव.
काय मंदिर बघतोस?
चला आम्ही चाललो बाबा, तुम्ही याल की नाही तर तुमचं बघा सर्व.
काय लाई काय खाल्लं काय खाल्लं ता तरी सांगा.
काय नाही खाला घंटा पण आता ह्यो म्हण
डुक्कर बघ, डुक्कर बघ, एका उडव घाल, बाम घाल, चल.
बाबा काय बघतो
काय अरे धक्के बिक्के मारतात आई जाऊली.
पुरावलं काय तुम्हाला बरोबर पिल होता पिल बार काय एवढा.
काय या काय या काय या फालतूगिरी. हा ये क्या है फालतूगिरी, क्या है फालतूगिरी है.
पप्पा चला.
ए नोबिता मैं आ गया, उहू, डोरेमोन मैं आ गया, ए डोरेमोन मैं आ गया, देखो मैं आ गया, कुणकेश्वर मैं आ गया.
बहिण एवढंच झालं.
दाखव एकदा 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 दाखव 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 तरी.
मीच कपी नाही
आई झाली मजा मजा, एक नंबर मजा आली मित्रांनो. आता परत आपण जा.
हे घेतो मामा.
शंभर रुपये दोन, शंभर रुपयाला दोन. किती आहे? हे दोन दाखवले तू म्हणून दोनच म्हणणार ना आम्ही. शंभर रुपयाला एक दाखव. हे जा चल, वेळ आता जातो आम्ही आता.
बघता.
माका नको, पाठी बघ पाठी बघ. हे पंक्या काय घुसतोस? फुकट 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 फुकट.
लोका तिकडे मस्तपैकी आकाश पाण्यात वगैरे पैसे देऊन मस्त मस्त मजा घेतात आणि इकडे बघा फुकटात व्यवहार.
हो ना, सांग तर किती दोन घेणार?
किती किती?
हजार रुपये.
हजार रुपये दोन.
काय रे घेता?
मग हे चारशे ला दोन देणार?
वरती भेटेल ना तुका?
भेटले वर.
यावं का?
नाही झोप लागले चादर भेटत नाही हा.
काय आला, काय घेतलास?
त्यांनी घेतलं ना बाबा.
तू अंगठी घेत काय?
ते तिकडे
वडापाव घेतला सूरजने.
नाही नाही तिकडे तिकडे.
इकडे दोन थम्सअप, मी कटवडा घेतला. या आधी पहिला उकल. चला जाऊया.
चला.
काय काय घेतलास? टप किती रुपये?
पन्नास रुपये.
जाळी
पन्नास वाला सगळ्या
शंभरला तो.
विचार बोटले.
शंभरला चार.
ए आहे अयो अंड्याचा करंड विचार किती रुपये विचार. ए गोला
खयचो खयचो करंडो यो आता यो किती रुपये? दोनशे
नाही स्वतः सकट सांगू. ह्यो काय करता?
तो काही जोडी रे?
शंभर रुपये.
एवढे महाग नको रे, कमी दे.
आठशे म्हणतो.
लय महाग झाली.
ए
आठशे रुपये जोडी.
हो,
मगाशी सातशे बोललेलो.
ते हळूहळू वाढवत होतो संध्याकाळी आता
ए बाबा
मग
सातशे घ्या म्हणजे सातशे किंमत कमी करून दे.
काय कमी काय, सातशे बराबर आहे.
मगाशी चांगलं सातशे रुपये आणि
बॉटल पर लाईन बोले
ह्याच्याकडे आपण मगाशी बघितलेला ना मग.
लास्ट किती घेणार आहे?
सातशे बराबर आहे.
काय सातशे
असू दे, चल चल नको चल. काहीतरी व्यवस्थित सांग ना, देऊ बरी हो.
अडव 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 गाडी अडव. आता आहे ना जाऊचा काय विचारते काय खोळ्यावर गो. आता ह्याच्यात ना डाबळत ना
झोपिले झालं आमच्याकडे वाजावं काय आता वर चढू तिला
बाजार भो. हे चना शेंगदाण्याचं दुकान लावले म्हणता खाली.
कलिंगड पण उडवून घेऊन जा, खिडकी घेऊन जाऊ जरा. कलिंगड आपलं घेऊ हा भाई.
<laughs>
कलिंगड व्हाया.
पाण्याची बॉटल एक घेऊ इथे मेला एक घसू चुकलो.